स्वित्झर्लंडला पळून गेलेला कुख्यात गुंड निलेश घायवळ आता पुरता अडकलाय, कारण निलेश घायवळचा जामीन रद्द करण्यासाठी पुणे पोलिसांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. पुणे पोलिसांनी एक याचिका दाखल केली आहे. या याचिकामध्ये निलेश घायवळचा जो काही जामीन आहे तो रद्द करण्याची विनंती हायकोर्टाकडे करण्यात आली आहे. त्यामुळे आता निलेश घायवळचा पाय आणखी खोलात गेलाय. नेमकं या याचिकेमध्ये पोलिसांनी काय काय म्हटलंय या सगळ्यावरच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. कुख्यात गुंड निलेश घायवळ हा कोथरूड गोळीबार प्रकरणामधला आरोपी आहे आणि जेव्हापासून हे प्रकरण समोर आलं त्यानंतर निलेश घायवळ हा चक्क भारतात नसून परदेशात गेल्याचं समजलं होतं. त्यानंतर मग या सगळ्या प्रकरणामध्ये तो परदेशात कसा गेला, कुठे गेला वगैरे ही सगळी चौकशी करण्यात आली. त्यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणवली ती म्हणजे निलेश घायवळ हा बनावट पासपोर्टच्या आधारावर परदेशात गेलेला होता. त्यामुळेच या निलेश घायवळला भारतात परत आणण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले. इंटरपोल सारख्या संस्थेची मदत सुद्धा या सगळ्यामध्ये घेतली गेली. पुणे पोलिसांनी सुद्धा या सगळ्यामध्ये एक याचिका दाखल केली. तिकडून निलेश घायवळने सुद्धा एक रीट पिटिशन दाखल केली. असं सगळं चालू असताना आता पुणे पोलिसांनी आणखी एक हत्यार यामधलं उगारलेलं आहे. अर्थात हे हत्यार कायदेशीर आहे. कायदेशीर मार्गाने पुणे पोलीस या सगळ्यामध्ये पुढे जात असलेले पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने या सगळ्या निलेश घायवळ प्रकरणामध्ये निलेश घायवळला खरं तर जामीन मिळालेला होता 2021च्या एका गुन्ह्यामध्ये. 2021 मध्ये निलेश घायवळवर एक गुन्हा दाखल झालेला होता, ज्या गुन्ह्यामध्ये तो तुरुंगात सुद्धा होता, शिक्षा भोगत होता. त्यानंतर मात्र याच निलेश घायवळच्या वतीने जामिनासाठी अर्ज करण्यात आला आणि अर्थातच तेव्हाचे जे काही निकष होते त्या निकषांमध्ये तो बसत असल्यामुळे न्यायालयाने त्याला जामीन मंजूरही केला. मात्र जेव्हा हा जामीन मंजूर केला होता त्यावेळी सुद्धा न्यायालयाने काही अटी आणि शर्ती घालून दिलेल्या होत्या, ज्याचं पालन होणं हे अत्यंत गरजेचं होतं. सगळ्यात पहिली गोष्ट काय होती या अटी आणि शर्तींमधली, तर निलेश घायवळने पोलीस ठाण्यामध्ये जाऊन हजेरी लावणं. म्हणजे जेव्हा कुठलाही अशा पद्धतीचा आरोपी असतो, या आरोपीवरती कुठेतरी जरब बसावा म्हणून किंवा या आरोपीवर पोलिसांचं लक्ष राहावं किंवा त्याने आणखीन काही या शहरातून बाहेर जाऊन कुठे काही करू नये यासाठी अशा पद्धतीच्या आरोपींना नेहमी हजेरी लावायला सांगितली जाते. तशाच पद्धतीने निलेश घायवळला सुद्धा सांगितलेली होती. दुसरीकडे निलेश घायवळला त्याचा जो पासपोर्ट आहे तो जमा करायला सांगितलेलं होतं. तेव्हापर्यंत सुद्धा हा पासपोर्ट बनावट आहे किंवा कसा फेरफार करून वगैरे हा सगळा पासपोर्ट काढला याविषयी काहीही पोलिसांना माहीत नव्हतं. मुळातच बनावट असलेला हा पासपोर्ट जमा करण्याचे आदेश न्यायालयाने दिले, मात्र अर्थातच या आदेशांचं पालन निलेश घायवळने केलं नाही. त्याने तो पासपोर्ट जमाच केला नाही. जर हा पासपोर्ट मुळात तेव्हाच जमा झाला असता तर आता त्याला बाहेर परदेशात कुठेही पळून जाण्याची संधी मिळालीच नसती. त्यामुळे पहिले तर ही अट होती की या सगळ्यामध्ये त्याने हजेरी लावायची आहे. दुसरं होतं की त्याने पासपोर्ट जो आहे तो जमा करायचा आहे. त्याचबरोबर अनेकदा आपण बघतो की अशा पद्धतीचे जे सराईत गुन्हेगार असतात किंवा ज्यांच्यावरती खूप सिरियस काही गुन्हे दाखल आहेत, अशा पद्धतीच्या आरोपींना देश सोडून जाण्याची परवानगी अजिबात नसते. अनेकदा शहर सोडून जाण्याची सुद्धा परवानगी दिली जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या काही अटी आणि शर्ती होत्या त्या अटींचं उल्लंघन या निलेश घायवळने केलंय आणि त्यामुळेच त्याला जो जामीन मिळालेला होता 2021च्या गुन्ह्यातला, हा जामीन आता रद्द करावा अशा पद्धतीची विनंती जी आहे ती खरं तर पुणे पोलिसांनी हायकोर्टात केलेली आहे. कारण मुळातच निलेश घायवळने सुद्धा त्याची जी रिट पिटिशन दाखल केली त्याने जिल्हा सत्र न्यायालयात न जाता थेट हायकोर्टात तो गेलेला होता आणि त्यानंतर आता पुणे पोलीस सुद्धा हायकोर्टात गेलेले आहेत. जर निलेश घायवळचा जामीन कोर्टाने रद्द केला त्यानंतर मात्र त्याचा पाय आणखीन खोलात जाणार आहे. निलेश घायवळ हा पुरता अडचणीत येईल. पुन्हा एकदा त्याला अटक करण्यासाठीचे मार्ग जास्त सुकर होताना पाहायला मिळतील. अर्थात आत्ताही या सगळ्यामध्ये निलेश घायवळला अटक करण्यासाठी, त्याला भारतात परत आणण्यासाठी पुणे पोलिसांचे प्रयत्न चालू आहेत. मात्र जेव्हा हा जामीनच रद्द होईल त्यावेळी कायदेशीर दृष्टिकोनातून पुणे पोलिसांची बाजू ही आणखी जास्त स्ट्रॉंग झालेली पाहायला मिळेल. त्यामुळेच निलेश घायवळला भारतात परत आणणं सुद्धा इझिली पॉसिबल होईल आणि त्यासाठीच सध्या पुणे पोलिसांनी ही याचिका दाखल केल्याचं समजतंय. आता या याचिकेवरती सुनावणी लवकरच पार पडेल. या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं आणि निलेश घायवळ ज्याने खरंच इतके सगळे नियम जे आहेत ते भंग केलेले आहेत, जे जामीन देताना त्याला ज्या काही अटी आणि शर्ती घालून दिलेल्या होत्या त्याचं कुठेही त्याने पालन केलेलं नाहीये, त्यामुळे त्याचा जामीन रद्द होतो का आणि निलेश घायवळ हा आणखी जास्त अडचणीत येतोय का, हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणामधल्या ज्या काही अपडेट्स असतील त्या टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.